इथं बसणारा माणूस कसा आहे? तुफानातील दिव्यांनो, तुफानातील दिव्यांनो, कोसळणाऱ्या मेघांनो आणि रक्त सळसळ करणाऱ्या मर्द मावळ्यांनो, फक्त आपली कमजोरी टाळी. जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. ज्या ज्या महापुरुषानं तुमच्या आमच्या उद्धारासाठी शेवटच्या श्वासापर्यंत काम केलं, त्या सर्व महापुरुषाच्या विचाराला आणि कार्याला प्रथमतः अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान रायगडावर झाला, त्याच रायगडाच्या पायथ्याशी 25 डिसेंबर 1927 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरानं मनुस्मृती जाळली. सरकारें आएगी, सरकारें जाएगी, ये लोकतंत्र रहना चाहिए. भारत रत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. सन्माननीय विचारपीठ, या विचारपीठावर ज्यांची आपण आतुरतेने वाट बघतोय, सन्माननीय युगनायक पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, सन्माननीय विजय कुमार घोगरे साहेब आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, ए माझ्या आया बहिणींनो, ए माझ्या माये मावल्यांनो, या स्वार्थी युगामध्ये बाळ रडल्याशिवाय आई पण दूध पाजत नाही, बरोबर आहे का? तुमचा भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे. मला लोक म्हणतात, ताई शाहीर घोगरे बाईच्या डोक्यावर पदर असावा मला म्हणतेत, पण मी त्याला म्हणालो पदर असावा का नसावा, पण बघणाऱ्याच्या डोळ्यात अगोदर आदर असावा. डोळे तुम्ही घ्यावे सुख, पहा पांडुरंगाचे मुख. काहीतरी काम करायचं असेल, रडावं लागतं, कुथावं लागतं. गेली एक वर्षापासून मराठा सेवा संघ अंबड 33 कक्ष, मराठा सेवा संघ घनसावंगी यांनी जोरदार प्रयत्न केला, म्हणून या प्रयत्नामध्ये आपल्या स्टेजवर आपल्या माणसाचा कार्यक्रम झाला. म्हणून नियोजन करणाऱ्यासाठी एकदा जोरदार टाळी. एक वर्ष घातले त्यांनी, नुसती अशी टाळी वाजून मला नाही जमणार बुवा.
प्रश्न पडला असं आया बहिणींनो, टाळी का वाजावी, कशासाठी वाजावी, कोणासाठी वाजावी, का वाजावी बरं? आपल्या देशामध्ये कदम साहेब, आपल्या देशामध्ये चांगली माणसं निर्माण व्हायला वेळ लागतो. चांगली माणसं निर्माण व्हायला वेळ लागतो. म्हणून तर भारतामध्ये वाघाची संख्या आणि कुत्र्याची. आज जर आंबडला सुरेखा पुणेकर आली असती तर. आणि मराठा सेवा संघाचा कार्यक्रम म्हणजे वाघाची संख्या वाढवण्याचा कार्यक्रम आहे. आणि ज्या ज्या वाघाने हा कार्यक्रम ठेवलाय त्या वाघाला हा वाघ काय म्हणतोय? लढा यशाच्या निकारकाचा, लढा यशाच्या निकारकाचा, जिजाऊ तंत्र बुद्धी साचावं, जिजाऊ तंत्र बुद्धी साचावं, नाच्यानी खुशाल नाचावं, पण माय मावल्यांनो तुमच्यासारख्या रणरागिणीनं शिवचरित्र वाचावं. आधी नमन महाराष्ट्राला, कोरस कोरस. आधी नमन महाराष्ट्राला, शाबास.
आधी नमन महाराष्ट्राला, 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 महाराष्ट्र. उमा मातेला, म्हाळसा मातेला, मालोजी राजाला, लखोजी राजाला, शहाजी राजाला, जिजा मातेला,
शहाजी राजाला जिजा मातेला, शहाजी राजाला जिजा मातेला,
शिवराजाला, सई मातेला,
शिवराजाला सई मातेला, शिवराजाला सई मातेला,
शंभू राजाला, येसू मातेला,
शंभू राजाला येसू मातेला, शंभू राजाला येसू मातेला,
राजा रामाला, तारा राणीला,
राजा रामाला तारा राणीला, राजा रामाला तारा राणीला,
संताजी धनाजी जाधवाला,
संताजी धनाजी जाधवाला, संताजी धनाजी जाधवाला,
संताजी धनाजी जाधवाला,
संताजी धनाजी जाधवाला, संताजी धनाजी जाधवाला,
अहिल्या मातेला, खंडेरावाला,
अहिल्या मातेला खंडेरावाला, अहिल्या मातेला खंडेरावाला,
सावित्री मातेला, ज्योतिबाला,
सावित्री मातेला ज्योतिबाला, सावित्री मातेला ज्योतिबाला,
बाबासाहेबाला, भीमा मातेला,
भीमा मातेला,
अण्णा भाऊंना, शाहीर शेखांना,
अण्णा भाऊला शाहीर शेखाला,
गाडगे बाबाच्या. आवाज क्लिअर करा.